आपण पाहू शकता ही बिर्याणी किती मस्त झालेली आहे. प्रत्येक शीत ना शीत याचं वेगळं झालेलं आहे. मस्त बिर्याणी झालेलं आहे. याची चव म्हणाल तर एकदम भन्नाट झालेली आहे. नेमकी ही बिर्याणी आहे तरी कशाची, तर ही आहे प्रॉन्स बिर्याणी. प्रॉन्सची बिर्याणी करत असताना प्रॉन्स किती शिजवायचे, कसे शिजवायचे किंवा ते कसे ओळखायचे, आज आपण या टिप्स या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. आजची बिर्याणी तर एकच नंबर झालेली आहे. अगदी कमी वेळात झटपट आणि मस्त अशी कशी बिर्याणी बनवायची ते आपण पाहणार आहोत. ही बिर्याणी आपण कशासोबतही खाऊ शकता. इथे मस्त असा कांदा, टोमॅटो आणि दहीचा मिळून रायता बनवलेला आहे. तर हा रायता या बिर्याणीबरोबर अगदी मस्त अप्रतिम असा लागतो. तर आजची ही रेसिपी पाहण्यापूर्वी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि समोरचं जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. बिर्याणी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पाहिलेल्या आहेत, चिकनची, मटनची. आज प्रॉनची बिर्याणी पाहणार आहोत. अतिशय झटपट बनवून होते आणि चवीला देखील अप्रतिम आणि भन्नाट लागते. तुम्हाला अजून कोणकोणत्या रेसिपी पाहावयास आवडतील हे देखील तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण 1 किलो प्रॉन्स घेतलेले आहेत. हे स्वच्छ करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये एक दोऱ्यासारखा, काळा दोऱ्यासारखा पदार्थ असतो, तो आपण काढून घेतलेला आहे. आवडीप्रमाणे हे प्रॉन्स लहान किंवा मोठे घेऊ शकता. आता हे आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. एक छोटा चमचा भरून आपण मीठ घातलेला आहे. त्याचबरोबर इथे एक लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबू मोठं होतं, छोटी लिंबू असतील तर 2 लिंबाचा रस घातला तरी चालेल. हे छान मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात. हे छान मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालणार आहोत, पण आत्ताच नाही, थोड्या वेळाने घालणार आहोत. हे छान मिक्स झालेलं आहे, थोडंसं बाजूला ठेवून देऊयात. इथे कोथिंबीर आणि पुदिना घेतलेली आहे. एक गड्डी कोथिंबीरीची घेतलेली आहे आणि पुदिना देखील एक गड्डीच घेतलेली आहे. स्वच्छ निवडून घेतलेले आहे. आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. साधारण आलं घेतलेलं आहे 2-3 चमचे आपण कट करून घेतलेलं आहे. 2-3 गड्ड्या लसणाच्या सोलून घेतलेल्या आहेत आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. याची पेस्ट करून घेणार आहोत. याची पेस्ट करत असताना आपल्याला याच्यामध्ये स्वच्छ धुतलेला कोथिंबीर आणि पुदिना दोन्हीही याच्यामध्ये घालणार आहोत. याची देखील पेस्ट करायची आहे. याच्यातलं जे साहित्य आहे तुम्ही आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त देखील करू शकता. आणि याची सर्वाची आपल्याला छान अशी मस्त पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता आपली पेस्ट रेडी झालेली आहे.
आता आपली ही पेस्ट रेडी झाल्यानंतर आपण जे प्रॉन्स मॅरिनेट केले होते त्याच्यामध्ये ही पेस्ट ॲड करणार आहोत. सर्व पेस्ट याच्यामध्ये घालायची नाही आहे, अगदी 3 ते 4 चमचे आपण ही पेस्ट याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे छान असं मॅरिनेट करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. बिर्याणी मसाला 1 चमचा भरून घातलेला आहे. बिर्याणी मसाला नसेल, गरम मसाला तुम्ही घातला तरी देखील चालेल. आणि हे छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करण्यासाठी चमच्याचा वापर न करता हाताने मिक्स केलं तरी देखील चालेल. आता याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. घरचा जो मसाला आहे ठेवणीतला तो इथे 1.5 चमचा घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर 1 चमचा आपला मसाला आणि अर्धा चमचा जे लाल तिखट असतं ते घातलं तरी देखील चालेल. छान मिक्स करून घेऊयात आणि हे झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. आता हे कांदे अशा प्रकारे 3 ते 4 कांदे मोठे होते ते एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. आपल्याला हे छान असे एक गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. याच्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपण हे जे कांदे चिरून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये घालणार आहोत. कांदे घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय फ्लेमवरती ठेवायची आहे. आपल्याला हे कांदे तळण्यासाठी गोल्डन ब्राऊन होण्यासाठी वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे गॅस लो टू मीडियम हीटवरती आपण ठेवणार आहोत आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत. एका गॅसवरती हे कांदे करायला ठेवूयात आणि तोपर्यंत दुसऱ्या ठिकाणी तयारी करून घेऊयात. एका पॅनमध्ये 2-3 चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये काही खडे मसाले घालणार आहोत. तमालपत्र, मिरे, दालचिनी, लवंग, मोठी विलायची, छोटी विलायची अशा प्रकारे हे सर्व मसाले याच्यामध्ये घातलेले आहेत. छान थोडेसे 2-3 मिनिट आपण हलवून घेणार आहोत. गॅस लो फ्लेमवरती आहे आणि त्याच्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते आपण घालणार आहोत. हे छान आपण परतून घेणार आहोत. कांद्यांचा थोडासा रंग बदलला, गोल्डन ब्राऊन रंग येऊ लागला की आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालणार आहोत. आपले कांदे छान परतत आहेत तोपर्यंत आपण इथे तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ आहे हा, बिर्याणी राईस घेतलेला आहे. तो आपण एका बाजूला हा थोडासा भिजत ठेवणार आहोत. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आपल्या आवडीप्रमाणे जो बिर्याणीला तुम्ही राईस वापरता तो तुम्ही कोणताही राईस वापरला तरी चालेल. इथे आपण 1 किलो राईस वापरलेला आहे. 1 किलो प्रॉन्ससाठी 1 किलो राईस वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर अर्धा किंवा पाऊण किलो राईस वापरला तरी देखील आपली बिर्याणी खूप मस्त होते. आपला तांदूळ भिजत घातलेला आहे तोपर्यंत आपला हा जो कांदा आहे छान असा गोल्डन ब्राऊन त्याला रंग आलेला आहे. आता थोडासा अगदी 2-3 मिनिट आपण हे परतून घेणार आहोत आणि बाकीचं साहित्य घालूयात. इथे आपण पाहू शकता इथे टोमॅटो घालणार आहोत आपण. इथे साधारण 4 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे टोमॅटो आहेत आणि छान बारीक चिरून घेतलेले आपण ते टोमॅटो याच्यामध्ये घालणार आहोत. आपल्याला हे टोमॅटो छान असे सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. साधारण 4 ते 5 मिनिटांमध्ये छान असे सॉफ्ट होतात. गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवरती ठेवायची आहे. याच्यामध्ये टोमॅटो सॉफ्ट करायला ठेवल्यामुळे अर्धा चमचा आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत.
आपला टोमॅटो सॉफ्ट होतोय तोपर्यंत आपण जो कांदा बारीक चिरून छान असा गोल्डन ब्राऊन व्हायला ठेवलेला आहे तो पाहूयात. आपण पाहू शकता मस्त असा त्याला रंग आलेला आहे, अगदी गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता आपण हा कांदा काढून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडासा कांदा गोल्डन ब्राऊन झाला की आपण काढून घेणार आहोत. हा काढून घेतल्यानंतर याचा रंग थोडासा अजून बदलणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं आधीच आपण हा काढायचा आहे. अशा प्रकारे आता हा कांदा तळून झालेला आहे. आता आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत. हा कांदा तुम्ही घेऊन पेपरवरती, किचन टॉवल पेपरवरती थोडासा स्प्रेड करून पसरून घातला, अजून कुरकुरीत छान मस्त होतो. आता याच कढईमध्ये आपण बाकीचं एक्स्ट्राचं तेल काढून 2 चमचे तेल ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला छान असा भात 80% शिजवून घ्यायचा आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे, काही खडे मसाले घातलेले आहेत, तमालपत्र, लहान वेलची, मोठी वेलची, चक्री फूल, दालचिनी, मिरे घातलेले आहेत, लवंग घातलेली आहे. आवडीप्रमाणे मसाले जे आहेत हे खडे मसाले कमी जास्त करू शकता. हे सर्व त्याच्यामध्ये घातलेले आहेत. थोडंसं मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात. हे मसाले छान असे 1-2 मिनिट परतून घ्यायचे आहेत. छान परतलं की याच्यामध्ये आपण जे पाणी आहे ते घालणार आहोत. पाणी गरम करून घेऊ शकता किंवा थंड पाण्याचा वापर इथे केला तरी चालेल. इथे आपण साधारण 2-3 लिटर पाणी घालणार आहोत. अशा प्रकारे आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही भात इथे घेऊ शकता. साधारण आपण हे जे तांदूळ घेतलेले आहेत, बिर्याणी राईस वापरलेला आहे आणि 20 मिनिटासाठी तो आपण छान भिजवून घेतलेला आहे. पाणी घातल्यानंतर इथं थोडासा पुदिना, थोडी कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, स्प्लिट करून घेतल्यात, मधून कट करून घेतलेल्या आहेत, त्या आपण घातलेल्या आहेत. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, साधारण 1.5 चमचा आपण मीठ घातलेलं आहे. आवडीप्रमाणे ज्याप्रमाणे तुम्ही तांदूळ घेणार आहात त्याप्रमाणे मीठ कमी जास्त होऊ शकतं. आता एकदा हा मसाला आपण हलवून घ्यायचा आहे. आपण जे भात शिजायला घालणार आहोत, तांदूळ शिजायला घालणार आहोत, ते उकळी येईपर्यंत आपण ही भाजी रेडी करून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत आणि आपण जे वाटण केलेलं आहे त्याच्यामधलं साधारण 4 ते 5 चमचे वाटण आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे सर्व छान असं परतून घेणार आहोत. हे लो टू मीडियम हीटवरती करायचं आहे, हाय फ्लेमवरती करायचं नाही आहे. फ्लेम जर आपण हाय ठेवली आणि लो ठेवली त्याच्यामध्ये पण आपल्या पदार्थाची चव खूप प्रमाणात बदलते. हे छान परतून घेतल्यानंतर आपण जे प्रॉन्स मॅरिनेट केलेले आहेत ते आपण घालणार आहोत. अगदी पटकन हे प्रॉन्स शिजतात, जास्त वेळ लागत नाही. अशा प्रकारे सर्व प्रॉन्स घातल्यानंतर आपण हे मिक्स करून छान असे हलवून घेऊयात. हे छान मॅरिनेट केल्यामुळे या बिर्याणीला एकदम भन्नाट चव येते. गॅसची फ्लेम आता मीडियम आपण करणार आहोत.
आणि अशा प्रकारे हे सर्व छान मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात. हे हलवून झाल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये मीठ टेस्ट करायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये मॅरिनेशनमध्ये पण मीठ घातलेलं आहे आणि कांदा आणि टोमॅटो परतत असताना देखील मिठाचा वापर केलेला आहे. गरज लागली तर तुम्ही मिठाचा वापर इथे करू शकता. आता याच्यामध्ये तूप घालणार आहोत. साधारण 1 ते 2 चमचे आपण आवडीप्रमाणे तूप घालू शकता. इथे मी मोठा चमचा असतो तो मी 1 चमचा भरून तूप घातलेला आहे. याच्यामुळे याला चव एकदम भन्नाट येते, मस्त येते. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात. हे आपण छान शिजवून घ्यायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवणार आहोत 2-3 मिनिटासाठी. पटकन प्रॉन्स शिजतात, प्रॉन्सला वेळ लागत नाही. झाकण नाही ठेवलं तरी देखील आपले हे प्रॉन्स पटकन शिजतात. तर इथे आपण पाहू शकता जे आपण राईस शिजायला घालणार आहोत ते पाणी उकळलेलं आहे. पाणी उकळल्याशिवाय अशा प्रकारे भात याच्यामध्ये घालायचा नाही, नाहीतर मग तो गिजगा होण्याची शक्यता असते, सुट्टी सुट्टी बिर्याणी आपली होत नाही. त्याच्यामुळे पाणी उकळल्यानंतर अशा प्रकारे जो तांदूळ आपण भिजत घातलेला आहे त्यातलं पाणी वेगळं करून याच्यामध्ये फक्त आपला हा भात शिजत घालायचा आहे. हा 80% आपण हा भात शिजवून घेणार आहोत. अगदी 5 ते 10 मिनिटातच हा भात मस्त असा छान शिजून रेडी होतो. अशा प्रकारे हलवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर हे वरती जे आहेत खडे मसाले वगैरे ते काढू शकता, पण मी काढलेले नाही आहेत. 80% राईस आपण शिजवून घेतलेला आहे, मस्त शिजलेला आहे. आणि इकडे प्रॉन्स देखील आपण पाहू शकता मस्त शिजून रेडी झालेले आहेत. अशा प्रकारे थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली आहे मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकदम सुक्का देखील हा मसाला करू शकता. आता अशा प्रकारे हांडी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये खाली प्रॉन्स जे आपण शिजवून घेतलेले आहेत, प्रॉन्स 100% शिजवून घेतलेले नाही आहेत, साधारण आपण 80% हे प्रॉन्स देखील शिजवून घेणार आहोत. जास्त एकदम शिजवायचे नाही आहेत, नाहीतर आपल्या बिर्याणीमध्ये प्रॉन्स असे रबरासारखे लागतात. एकदम परफेक्टली कुक करून घ्यायचे आहेत. 60 to 70% शिजवून घेतले तरी देखील चालतात. अशा प्रकारे पाहू शकता. आता याच्यावरती आपण जे राईस शिजवून घेतलेला आहे त्याची लेअर घालणार आहोत. अशी लेअर एक एक करत आपण ही बिर्याणी छान अशी मस्त दम देणार आहोत त्याला. आता हा भात वरून स्प्रेड केलेला आहे. जो कांदा आपण तळून घेतलेला आहे आपण पाहू शकता किती कुरकुरीत मस्त झालेला आहे आणि एकदम परफेक्ट रंग आलेला आहे. तो आपण कांदा याच्यामध्ये घालणार आहोत. कांदा घातल्यानंतर आपण इथे कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे तो आपण घालणार आहोत. ते घातल्यानंतर इथे मस्त असा बिर्याणी मसाला आहे तो थोडासा बिर्याणी मसाला पावडर जी आहे ती आपण अर्धा चमचा स्प्रेड करणार आहोत. अशी करून बघा बिर्याणी चवीला एकदम मस्त लागते. नंतर आपण जे प्रॉन्स मसाला केलेला आहे तो आपण याच्यामध्ये घालणार आहोत. याच्या आपण 2 लेअर करणार आहोत. आता प्रॉन्स मसाला सर्व घालून घेऊयात आणि त्याच्यावरती नंतर प्रॉन्स मसाला घातल्यानंतर जो आपण राईस शिजवून घेतलेला आहे तो घालणार आहोत. आता आपण राईस घेतलेला आहे तो घालत आहोत. जो सर्व राईस आहे तो सर्व घालणार आहोत. 2च लेअर आपण इथे बनवायचे आहेत.
आपल्याकडे जास्त जर मोठ्या प्रमाणात बिर्याणी बनवायची असेल तरी देखील तुम्ही जास्त लेअरमध्ये बनवू शकता. सर्व राईस घातल्यानंतर आता याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालणार आहोत. कोथिंबीर, पुदिना जे आपण चिरून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. कांदा जो छान असा गोल्डन ब्राऊन रंगामध्ये तळून घेतलेला आहे तो घातलेला आहे. आणि थोडंसं वरून आपण मस्त असा बिर्याणी मसाला घालणार आहोत. बिर्याणी मसाला असा थोडासा आपण वरून घातल्याने चव एकदम मस्त येते, करून बघा एकदा. आणि नंतर केवडा वॉटर जे आहे ते आपण थोडंसं घातलेलं आहे आणि चव आणि सुगंध एकच नंबर येतो. याच्यावरती तूप घातलेलं आहे, आवडीप्रमाणे तूप घालू शकता. इथे 2 चमचे भरून तूप घातलेलं आहे. आणि जे आपण कांदा तळला होता त्या तळलेल्या कांद्याचं जे तेल आहे त्याच तेलाचा वापर आपण या बिर्याणीमध्ये केलेला आहे. आता हे तेल थोडंसं एक चमचा भरून आपण वरून घातलेलं आहे. चव एकदम भन्नाट येते. आपण दम करायला ठेवलेली आहे. अशा प्रकारे बिर्याणी आपण साधारण 5 ते 7 मिनिट लो फ्लेमवरती ठेवायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि साधारण 20 मिनिटांनी आपण ही खायला घेऊ शकता. त्याच्यामुळे याला चव एकदम भन्नाट येते. छान असे तांदूळ मस्त शिजल्यामुळे भात असा एकदम सुट्टा सुट्टा होतो. आपण पाहू शकता साधारण अर्धा तासासाठी आपण हे असंच ठेवणार आहोत. साधारण 5 ते 7 मिनिट गॅसवरती, नंतर गॅस बंद करून झाकण उघडायचं नाही आहे किंवा याला तुम्ही कणिक जरी लावली तरी देखील चालते. एकदम मस्त ही बिर्याणी होते. आपण पाहू शकता रंग एकदम सुरेख आलेला आहे आणि चव म्हणाल तर एकदम भन्नाट आलेली आहे. मस्त एकदम सुटसुटीत असे तांदूळ झालेले आहेत. आपण पाहू शकता मस्त अशी बिर्याणी झालेली आहे. तर आजची ही प्रॉन्स बिर्याणी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये जरूर सांगा. आपण पाहू शकता मस्त अशी बिर्याणी झालेली आहे. या प्लेटमध्ये आपण काढून बघूयात. प्रत्येक शीत ना शीत असं वेगळं झालेलं आहे, एकदम परफेक्ट झालेली आहे आणि अतिशय झटपट बनवून तयार होते. तुम्ही अशा प्रकारे बिर्याणी नक्की बनवून पहा. ही बिर्याणी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. सॅलडसोबत खाल्ली तरी चालेल, रायते वेगवेगळ्या प्रकारचे असतात त्याच्यासोबत खाल्ली तरी चालेल. इथे कांदा, टोमॅटो आणि दही अशा प्रकारे मस्त रायता केला होता. चवीला एकच नंबर झालेली आहे, मस्त लागते. तुम्ही नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये आपला रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.